शिवंताई यांच्या हस्ते नाणेफेक. शुभेच्छा दोन्ही संघाला. Let's see who is the toss का बॉस. टॉसचा बॉस कोण? टॉसचा बॉस कोण? कॉइन इन एअर. पाहूया. Madmax won the toss, selected to bowl. दोन्ही संघांना शुभेच्छा. Best of luck. Final, अंतिम सामना, मेगा फायनल. मेगा फायनल आहे. एक्स्ट्रा प्लेअर आत्ता आला नाही तर 3 धावांचा दंड न बोलता दिला जाईल, कारण इथून आपण उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि सामनावीर यामध्ये 2 खेळाडू आघाडीवर आहेत. त्यांचा परफॉर्मन्स आता त्यांना घेऊन जाईल मॅन ऑफ the सिरीजसाठी. फार मोठं प्राईज आहे, कॅश प्राईज. उत्कृष्ट बॅट्समन 3000, उत्कृष्ट बॉलर 3000 आणि मॅन ऑफ the series हे डबल आहे.
कौन आरती वरती तो.
अंतिम फेरी आपण आवाज ऐकूया. समालोचक मराठीचे बुलंद आवाज मकरंद सानप.
धन्यवाद बंटी देसाई सर. खरं तर नक्कीच आपल्या मनमोहक खरं तर आवाजाने आपण सर्वांना निश्चित मोहित केले, कारण का आपला आवाज जो आहे तो तब्बल 33 वर्ष आपल्या या विभागामध्ये घुमसतो या ट्रॉफीच्या अनुषंगाने, ज्याला म्हणलं जातं धर्मवीर आनंद दिघे चषक. अर्थातच अतिशय मोठी ट्रॉफी. हो, आणि यावेळेला बघा पहिला चेंडू इथे होता, पण मात्र.
पहिला चेंडू इथे स्वीप करून टॅप करण्याचा प्रयत्न केला, पण काहीसा स्ट्रोक ठीकसे कनेक्ट झाला नाहीये, तर निर्धाव चेंडू. हो, आणि यावेळेला बघा सुंदर टॅप आणि जातोय तो मात्र चेंडू इथे ऑफ साईडला पॉईंटच्या दिशेमध्ये, पण तिथे मात्र घोषित क्षेत्र आहे आणि एक धावा या धावफलकावरती जोडली जाते. तर पहा फायनलचा थरार आपण इथे पाहतो, रणसंग्राम बघूया कोण शंखनाद करणार आहे इथे, कुठला संघ. आणि पुन्हा एकदा अगदी त्याच दिशेला पॉईंटचं क्षेत्र घोषित क्षेत्र आहे, ऑफ साईडला सहज मारतोय, फलंदाजाला माहिती आहे. आणि यावेळेला बघा अगदी संत गतीचा स्लो डिलिव्हरी होती इथे, थोडस तणाव झाला चेंडू, अगदी लेग ब्रेक, पण थोडासा लांब पडला होता चेंडू. हो, आणि यावेळेला बघा नक्कीच सुंदर चेंडू आणि यावेळेला मात्र डॉट चेंडू इथे जातोय. सुंदर डिलिव्हरी, गुड लेंथ स्पॉट वरती पडला होता, उसळी कमी होती. आणि पुन्हा एकदा अहो यावेळेला मात्र थोडासा जास्त स्पिन होतोय आउटसाइडला आणि त्यातच मात्र हा वाईट चेंडू. आणि हा मात्र थोडासा आपण पाहतो बॅकफुटला जाऊन थोडस फुटवर्क करत हा केलेला स्ट्रोक आहे, पण त्यातच मात्र एक धाव धाव केली जाते इथे अटातटीचा प्रयत्न. आणि त्यातच एक षटक पूर्ण झालंय आणि एका षटकाच्या संपल्यानंतर आता 5 धावसंख्या. आणि त्यातच आजच्या ह्या सामन्याला खऱ्या अर्थाने मुख्य पंच लाभले, जे नेहमी व्यावसायिक क्रिकेटमध्ये पंचगिरी करतात, ते म्हणजे पंच सचिन आणि पंच सत्या. नक्कीच कौतुक करावं लागेल, कारण का व्यावसायिक कमर्शियल मॅच आतापर्यंत त्यांनी खेळलेलं आपण पाहिलंय या एडी चषकामध्ये. आणि आता लहान मुलांच्याही साठी स्पेशल हे पंच आपण इथे आणले, सचिन आणि सत्या सर. दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. हो, आणि यावेळेला बघा लाईन नोचा इशारा इथे येतो, पंच सचिनच्या वतीने नोचा इशारा येतो आणि +1, नो +1, कारण का डिक्लेअर झोन मध्ये पाठवला होता चेंडू ऑफ साईडला अगदी कव्हरच्या रिजन मध्ये, त्यासाठी 1+. आणि यावेळेला मात्र नक्कीच चांगला इथे चेंडू आहे, थोडासा डिफेन्सिव्ह स्ट्रोक अगदी आपल्या ऑफ साईडला, पण यावेळेला मात्र खरं तर पॉईंट टू कव्हर आणि त्यातच धावसंख्या झाली धावफलकावरती 8. धावसंख्या झाली ती मात्र 8 धावा, बिनबाद 8, 2 धावसंख्या, 2 एकूण चेंडू झालेत, 8 धावसंख्या बिनबाद.
थोडक्यात समीकरण आहे ते म्हणजे 8 चेंडू 8 धावा. त्या 4 षटकांचा एकूण सामना आपण इथे पाहतो. अतिशय अटीतटीचा सामना निश्चित होऊ शकतो म्हटलं तर. हो, आणि यावेळेला बघा चांगला स्पीड निश्चित म्हणावा लागेल, एक चांगला पेस आणि खेळण्यापासून परावृत्त आणि अर्थात हा डॉट डॉट येतोय. संधी निश्चित म्हणता येईल गेलेली आहे स्टंपिंगची. पण एनिवे हो, आणि यावेळेला बघा, यावेळेला नक्कीच एक चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, चांगला पेस यॉर्कर टाकण्याचा निश्चित प्रयत्न केला होता, पण अगदी ऑफ साईडनी चेंडू जातोय. विकेट किपरच्या हातामध्ये सुटला असता तर निश्चित पायाच्या द्वारे एक रन जाऊ शकला असता, पण अर्थातच चांगल्या प्रकारची गुण गोलंदाजी आणि सुरेख विकेट किपिंग आहे. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या मार्गावरती. अप्रतिम बॉल, यावेळेला मात्र सुपर स्ट्रोक, चांगला पंच निश्चित म्हणता येईल. अगदी बॉटम एजला चेंडू इथे लागतोय आणि त्याचप्रमाणे स्ट्रोक स्ट्रोक केला आणि धावसंख्या 2 षटकं पूर्ण आणि धावसंख्या झाली ती मात्र आताचा एक पकडून ती म्हणजे 10 धाव संख्या.
2 षटकं 10 धावा. चांगला अजून कंट्रोलमध्ये ठेवलंय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते खोपट संघाची. मॅडमॅकची एक संधी आली होती पण ती संधी गेली स्टंपिंगची. पण तरी आता हा नवीन गोलंदाज अर्णव थोडा शॉर्ट ऑफ लेन, वेळ मिळाला, बॅकफुटला झाले, टॅप केला लेग साईडला, एक धाव. सामना मोठा आहे, मोठी मेगा फायनल आहे. यावेळी परत थांबला, वाट बघितली, लेग साईडला अँगल बनवला आणि पॅडल टॅप शॉट एक धावेसाठी. धावसंख्या 12. परत तसाच सेम डिलिव्हरी, सेम शॉट आणि उत्तर एक एक धावांचं same result. Round the wicket. हा लेग स्टंपच्या बाहेर आहे, पंचांनी सांगितलंय दोन्ही हात बाजूला, हात आले समांतर, चेंडू आला अवांतर, एक्स्ट्रा धाव मिळते 14 धावा. परत एकदा बघा, गोलंदाज अजिबात टप्पा बदलत नाहीये. धावसंख्या 15. मोजून मापून पावलं टाकावी. चेंडू शिल्लक आहे 2. चेंडू पंचांना विचारा. हा चांगला फटका, स्ट्रेट ड्राईव्ह अडकतोय, गोलंदाज चांगला थोपवत नाहीये, पण एक धाव deflected run. Last ball to go. धावसंख्या 16.
बॉल टू बॉल मॅच चालू आहे. पुढे आला, ठीक बॅटवर आला नाहीये, पण लॉंग ऑफला खेळाडू दक्ष आहे. षटक पूर्ण होतं एक धावेने बरोबर. धावसंख्या 17, 3 षटकं 17 धावा. अजूनही कंट्रोलमध्ये मॅच आहे दोन्ही टीमच्या. 18 चेंडू 17 धावा धावफलक दर्शवतोय. आतापर्यंतची कहाणी, एकही गडीबाद झाला नाहीये. खरंच मॅडमॅक्स कोपर यांचे पाठीराखे जास्त आहेत, डोंबिवलीचे पाठीराखे कमी आहेत, कारण टीम खूप दुरून येते. डोंबिवलीपासून 15 किलोमीटर अंतरावर राहते. हा सुंदर चेंडू, वेल बॉल आर्य. आर्य गोलंदाज आहे, त्यांनी चांगलं प्रदर्शन केले या स्पर्धेमध्ये. ऑलराऊंडर खेळाडू या संघाचा शेवटचं मुख्य अस्त्र आर्य आहे. या संघाचं ब्रह्मास्त्र लास्ट बॉल हँडल करतोय. यावेळी टॅप शॉट, एक धाव निश्चित आहे. धावांना धाव करायला लागतायत, धावा धाव करायला लागते. चांगला मारा, एक्स्ट्रा देत नाहीये, कुठला अतिरिक्त धावा देत नाहीये आर्य. हा हो आणि नाही म्हटलं आणि दिली. नो +1, 2 धावा जोडल्या जातील. शेवटी संयम ढळला, ऋषी मुनीची तपस्या उधळली, 2 धावा. संयम महत्वाचा, कंट्रोल महत्वाचा, पेशन्स महत्वाचे. हा पुढे सरसावला, nice looking footwork down the track. एक धाव घोषित. धावसंख्या 22. फलंदाजाला माहिती आहे शेवटचं षटक आहे, आता नाही तर कधी नाही, आताच अटॅक करायचा आहे, अभी नाही तो कभी नाही. आर्य समोर आहे तो आर्यन ओंकार यांच्याकडे अटॅक चांगला आहे, गोलंदाजीचा ताफा चांगला आहे. 4 चेंडू 23 धावा, 2 चेंडूचा खेळ शिल्लक. 4 चेंडू झाले, 23 धावा आहे, धावफलक दर्शवतोय. पुढे आलाय पण ठीकसा बॅटवर आला नाहीये. एक धाव मिळेल, क्षेत्ररक्षक आहे, धावून आला आणि ओ हा कशाला धावला, 2 धावा पूर्ण केल्या. जर थ्रो केला असता तर आर्य बरोबर पोझिशनला उभा आहे गोलंदाज, तो धावत आला, अटॅक केला बॉलवर, पण ही काही चतुराई नाहीये. तुम्ही बाउंड्री म्हणून कमीत कमी 25 पावलं धावलात आणि तेवढी पावलाची विकेट आहे 22 यार्डची. हा धावचीत चेंडू भरून काढलाय आर्याचा. बघा त्याने चेंडू आपटला, कारण त्याला एकच धाव द्यायची होती पहिल्या चेंडूवर. धावसंख्या 27, 28 धावांचं लक्ष. मगाच्या सेमीफायनलला जे टार्गेट होतं ते टार्गेट आलंय 28 टू विन. अंतिम फेरीत चॅम्पियन कोण बनणार? 14 वर्षाखालील वयोगटातील मुलांचा, ज्यांना मिळणार रोख रुपये 15,000 व मानाचा चषक.
ड्रोन बाबा ड्रोन. लगता नहीं तेरे को. अरे बॉलर है हमारे.
आपला आहे 12वा खेळाडू, don't worry. Extra player आहे इथे जो चेक करतोय स्कोअर. दरम्यान 28 धावांचं लक्ष आहे.
हात निघाल.
ही जोडी महत्वाची, आर्य आणि देवेश. पण हा गोलंदाज बघा, या गोलंदाजाला पाहायला लोक आले आहेत आजकाल.
ए मित्रा, टेकू नको ना त्याला, टेबलाला टेकू नको, टेबल हलतोय.
नाव आहे या गोलंदाजाचं, जर एक मिनिट,
अर्णव, अर्णव, ए अर्णव, ओम्या, ए ओम्या, त्याला मागून घे, बॉल येईल.
सॉरी, थोडी चुकीची दुरुस्ती. धावसंख्या एकूण 25, लक्ष 26 आहे, टार्गेट 26 आहे.
चालेल चालेल चालेल.
ऑब्जेक्शन सस्टेन नाही, बरोबर.
ओम्या, ए ओम्या, चालेल, बॉल टाक तुझा वाला. तुला बोललो तो वाला टाक एक.
हॅलो, दरम्यान
हॅलो.
हा गोलंदाज नीट बघा, पेस बघा, वेग बघा, बापरे ब्रिलियंट गती काय, गतीचा महारथी. पहिला चेंडू कळलाच नाही. हा वेल प्लेड, जो जमत नाही त्याला खेळून काढावा आणि ज्याला जमतं त्याच्यावर अटॅक करावा. हा पॅडल खेळायला गेलाय, पण बॅट आणि बॉलचं काही कनेक्शन नाहीये. ओंकार डेंजर बॉलर या स्पर्धेमधला हा प्लेस केला, एक धाव चालेल. ओपन the account Shri Ganesha केलाय. ओंकारला चौकार मारलं तर 1 BHK. तर हा पेस काय बघायचा, पण 14 वर्षाखालील मुलाकडे, खेळाडूकडे हा पेस व्यावसायिक गटामध्ये पण दिसत नाही. 4 बॉल 1, 4 चेंडू एक धाव. ओंकार काय वेग आहे. सेकंड फर्स्ट ओव्हर, पाचवा चेंडू, टार्गेट 26 आहे. पण दोघांकडे कुवत आहे, दोन्ही फलंदाजांकडे. हा बरोबर एक धाव, याला म्हणतात अंगावर घेऊन खेळणं, यालाच क्रिकेट म्हणतात अंडरम, जे आपण पुश करो और खुश रहो असं खेळावं लागतं, ढकलून इकडे तिकडे. 5 चेंडू 2 धावा, last ball, wide, no ball.
नो, यांनी पहिला नो टाकलाय, बिथरलाय. प्रेशर, प्रेशर, टेन्शन, दबाव. वेल प्लेड. 3 धावा, एक षटक 3 धावा, 22 धावा करायच्या आहेत. चेंडू शिल्लक 18, 18 चेंडू 23 धावा, 18-23 ची मॅच, 26 लक्ष आहे. 18 चेंडू 23 धावा. अंतिम फेरी, मेगा फायनल. आपण पाहताय धर्मवीर आनंद दिघे चषक 14 वर्षाखालील वयोगटातील सामना. बोलूया आपण पुन्हा एकदा मकरंद सावकर.
यस, बिलकुल. तर अत्यंत अटीतटीचा आपण पाहतो इथे सामना, कारण का फायनलचा थरार. हो, यावेळेला बघा अगदी जागेवरती यश पुश केलेला आहे आणि त्याचबरोबर मात्र एक धाव इथे धावून इथे काढलेली, कारण का टार्गेट इथे मोठं आहे 28चं आणि ते चेस करण्यासाठी अर्थात थोडासा दबावही निश्चित आपण पाहतो इथे निर्माण झालेला. तर एकच धाव तिथे दिली जाते. समोरचा संघ जो आहे तो खरं तर आपण पाहतो भाऊ 11 डोंबिवलीहून खास आलेला संघ आणि त्याच्यामध्ये त्यांची फिल्डिंग म्हणा किंवा त्यांची एकूण बॉलिंग म्हणा अप्रतिम, आणि त्याच बळावरती एकूण आपण पाहतो त्यांनी फायनलमध्ये प्रवेश केलेला. आणि सेकंड मॅडमॅक्स खोपट ठाणे आणि ठाणे शहराचा हा संघ, आणि ठाणे शहर म्हणा किंवा जे एकूणच मुंबई उपनगरमधून तब्बल म्हणा किंवा आपला कल्याण उपनगर इत्यादीमधून तब्बल 60 संघांचा सहभाग होता धर्मवीर आनंद दिघे चषकामध्ये, म्हणजे लहान मुलांच्या अंडर 15 मध्ये. आणि त्यातील हा भाऊ 11 आणि ठाण्यातील मॅडमॅक्स या संघाने प्रवेश आपण पाहतो केलेला तो म्हणजेच फायनलमध्ये. आणि फायनलचा हा रणसंग्राम, फायनलचा थरार चाललेला आपण पाहतो. हो, आणि यावेळेला मात्र कट करण्याचा प्रयत्न, पण बऱ्याच लेगच्या बाहेर वाईड दिला जातोय. Wide +1, wide +1. बॅकफुटला विकेट किपरच्याही हातामध्ये स्थिरवला नाही चेंडू आणि त्यासाठीच हा एक धावा इथे जाताना आपण इथे पाहतो. एक अधिक धाव, वाईड +1, 2 धावा एकूण बेनिफिट मिळताना या स्कोर बोर्डवरती. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या मार्गावरती. धाव संख्या एकूण 28 धावांचा पाठलाग करताना एकूण 6 वरती स्थिर होते. 26 धावांचा एकूण पाठलाग करताना 26 धावांचा पाठलाग करताना 6 धावांवरती.
आणि आता यावेळेला मात्र इथे तिसरा चेंडू इथे डिलिव्हर केला जातोय, मात्र विकेट किपरच्या चुकीमुळे मात्र एक धाव जी आहे ते जाते म्हणजेच बायच्या द्वारे. आणि बघा आपण पहा विकेट किपरची ते बदली केली जाते, कारण का विकेट किपरने मगाशी लागोपाठ 2 बॉल सुटले, त्यामुळे स्वतः तो मगाचा गोलंदाज ज्यांनी फास्ट डिलिव्हरी केली होती गोलंदाजाची तो स्वतः आपण पाहतो विकेट किपर. आणि यावेळेला बघा यावेळेला वाईट जातोय, पण विकेट किपरने मात्र विकेटच्या द्वारे म्हणजे विकेट किपिंगने तो चेंडू हेरलाय आणि त्यात बॉल वाईट, एक धाव मिळते धावफलकावरती. तर 3 चेंडू धावसंख्या झाली ती मात्र 8 धावा. दुसरं षटक प्रगती आणि यावेळेला पण बघा यावेळेला चेंडू टाकल्याच्या नंतर लेगच्या थोडा बाहेर जातोय, पण कन्सिडर केला जातो, चेंडू काउंट केला जातोय. डॉट. हो यावेळेला बघा स्टंपला लागतो आणि फलंदाज बाद होतोय. आज प्रतिम डिलिव्हरी निश्चित म्हणता येईल तिकडे, कारण का आधी मध्येच एकदम त्या पिचवर जे डिलिव्हर केला गेला होता चेंडू आणि थेट आदळला जातो स्टंपवरती, फलंदाज बाद. तर एकूणच 5 चेंडू 8 धावा. दुसरा षटक प्रगतीपथावरती शेवटचा चेंडू डिलिव्हर करणं बाकी आहे. 5-8. आणि यावेळेला मात्र वाईट जातोय, वाईट लेगच्या बाहेरचा चेंडू वाईट आणि फलंदाजाला कळलं त्या हिशोबाने त्यांनी सोडलंही आपण पाहतो चेंडू त्याचद्वारे. हो हो यावेळेला पण बघा लेग होता आणि यावेळेला ऑफचा वाईट जातोय, लागोपाठ बॅक टू बॅक 2 वाईट, 2 धावा धावफलकावर जुळल्या जात आहेत. तर 5 चेंडू 10 धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये आता पुढे पदार्पण. हो यावेळेला बघा जस्ट स्वीप करण्याचा इथे प्रयत्न होता, ग्राउंड स्ट्रोक आणि त्याच वेळेला मात्र एक धावा मिळताना.
2 षटकं पूर्ण, धावसंख्या 11, लक्ष आहे ते 26 धावांचं. आता 12 चेंडूंमध्ये करायचे आहेत बरोबर 15 धावा. 12 चेंडू 15 धावा. अजूनही मॅच गोलमय परिस्थितीत, पिक्चर अभी बाकी आहे, मॅच क्रुशियल मोमेंटला आहे. हॅलो, काय करू शकतं फायनल यालाच तर म्हणतात. एक विकेट गेली, आर्य बाद झालाय, पण जबाबदारी घेतली अभयनी. ज्याला भय नाही तो अभय. आणि समोर आहे बॉलर आर्यन, लेग ब्रेक आणि हा वाईड +1. ओ हो, वाईड +1, वाईड तर टाकला. आमदा मागे एक आख, उपरवाला दे दो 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 आख आणि 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या वाढते 13. आता 13 धावांची गरज, चेंडू शिल्लक 12. 12 चेंडू 13 धावा. सामना जवळ येतोय, प्रेशर आहे, टेन्शन आहे. एडी अंडर 14ची फायनल चालू आहे. आर्यन राऊंड the wicket, अभयला हा वाईट नंबर, परत एकदा अवांतर. प्रेशर आहे, हा प्रेशरचा खेळ आहे, दबावचा खेळ आहे. बॉल टू बॉल मॅच आली आहे. 12 चेंडू 12 धावांची गरज. आता ज्यांनी राखला संयम तो घेऊन जाईल एडी ट्रॉफी. 12-12 दोन्ही बाजूला. आता बघूया कोण कोणाला घालतोय मारा. 12 चेंडू 12 धावांची गरज. फार जबरदस्त मॅच. भाऊ 11 डोंबिवली दादा संघ आहे, पण त्याला ठाण्याचा मॅडमॅक्स सांगतो आम्ही इथले राजे आहोत, आम्ही इथले राजे आहोत. हा वेल बोल, परत आला बॉलर परत. हो, गोलंदाज येतोय, वापसी करतोय. टेन्शन आहे. एक दरम्यान गोलंदाज राऊंड the wicket. पुन्हा एकदा हा टॅप केलाय, चांगला फटका आहे, बॅकफुटला जाऊन एक धाव मिळेल. घोषित धाव आहे. धावसंख्या पुढे सरकते. 15, 11 धावांची गरज आहे. 10 चेंडू 11 धावांचा सामना. समीकरण ते दाखवत आहे. हा सरळ निघालाय, उजव्या बाहेर सरळ ठेवलाय, वाईड आउटच्या ऑप्शन चेंडू सोडलाय. फलंदाज मागे 10 वेळा बघतोय, बाहेरून बोलू नका, प्रेशर देऊ नका, त्याला मनमोकळेपणे खेळून द्या. प्रेशर बिल्टअप होतोय. गोलंदाज पुन्हा एकदा आर्यन, या संघाचा मोरक्या बॉलर. हा चांगला चेंडू, तेवढा ठीक बॅटवर आला नाही. एक धाव घोषित आहे, पंचांनी डिक्लेअर झोन मध्ये गेली आहे. वारंवार एक चेंडू निर्धाव गेला, बॅट्समन प्रेशर मध्ये, एक रन आली, गोलंदाज प्रेशर मध्ये. काही घडेल काही बिघडेल, जो जिंकेल तो विजेता. एडी ट्रॉफी अंडर 14 चॅम्पियन कोण? दरम्यान हा चेंडू हा उजव्या बाहेर सरळ निघतोय, फलंदाजाला बीट करतोय. इथे आता गोलंदाज परत येतोय, संघाला परत आणतोय. 7 चेंडू गरज आहे ती 10 धावांची. 7 चेंडू 10 धावा. शेवटचा चेंडू, तिसरं षटक, लास्ट बॉल, महत्वपूर्ण चेंडू. दरम्यान वातावरण शांत आहे, गोलंदाज आपल्या मार्गावर. वाईड बॉल, इथे चुकला, इथे मनाचा ठोका चुकला, संयम चुकला. आता एक धाव आली एक्स्ट्रा वाईडच्या रूपात. आता 7 चेंडू आणि 9 धावा. जिसने खोया संयम उसके फूटे करम. संयम सुटला, कप सुटला, बरोबर ना? दरम्यान 7-9, 7 चेंडू 9 धावा. कधी डोंबिवली वर चढ, कधी ठाणावर चढ. काय फायनल आहे, ज्याला बघायला एवढे लाखो दर्शक आले. शेवटचा चेंडू, क्लीन बॉल मागून दांडी, गुल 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 गुल. पाहिजे ते मिळालं. मागचा दरवाजा उघडा ठेवला, चोर मागून घुसला आणि फलंदाज तिकडेच फसला. परत कमबॅक केलं गोलंदाज आर्यननी. मॅच आता आली आहे 6 चेंडू आणि 9 धावा. वरतून पेपर वाटतंय सोपा, वाटतंय इझी, करायला गेलं कठीण. तिकडे जा, त्या यार्डच्या विकेटमध्ये आग का दर्या आहे. बघा कोच तुम्ही बाहेर, कोच आपण पहिले बाहेर. हे का फुटबॉलचा मॅच नाहीये तुम्ही मध्ये येऊन गाईड करणार. लाईनीच्या बाहेर कोच, लाईनीच्या बाहेर कोच, तुम्ही लाईनीच्या बाहेर, नाही तर 2 धावांचा दंड न बोलता भेटेल. मग बोल नका प्यार की झप्पी. बघूया, हा चांगला दिलाय पण सरळ शकला धावचीचा संभव. ओ विकेट, गुड थ्रो आणि इथे लागला नेम, झाला गेम, फलंदाजा झाला गेम, कार्यक्रम पक्का, फलंदाजाला बसला धक्का. ओ जे पाहिजे ते मिळालं का बात. अशा वेळी तुमचा डायरेक्ट थ्रो लागला तर तुमच्या बाजूने नशीब आहे, लक फ्रॉम your side. आता 5 चेंडू 9 धावा, प्रेशर मध्ये टीम मॅडमॅक्स. स्लो डिलिव्हरी, एकच धाव मिळेल. ओ हा डायरेक्ट नेम लागला का? नाही. एक धाव, 2 धावा, 1+1, ओव्हरथ्रोची एक आणि धावून काढलेली एक. 4 चेंडू 7 धावा, 4-7. एक मिनिट, बॅट्समनचं नाव काय? देवांग. बघा लगेच ते एकत्र आले, चर्चा सुरू झाली. 4 चेंडू 7 धावा थांबवायचे आहेत, काय करायचं प्लॅनिंग केली जाते. याला म्हणतात क्रिकेट. पहिले चर्चा करा एकमेकामध्ये, हा, आणि नंतर मग तुम्ही पुढे पाऊल टाका. 4 चेंडू, थांबा जरा, 7 चेंडू 7 धावांची गरज, 4 चेंडू. हा चौकार, 2 धावा, काही घडेल. 4 चेंडू 7 धावा, मॅच प्रेशर मध्ये. हा आडवा बॅटने हळूवार खेळला, एकापेक्षा जास्त काही मिळणारच नाही. अभी एक से पेट नहीं भरेगा आपका. हाँ, दवा की नहीं, आपको दुआ की जरूरत है, दुआ की, बड़े शॉट की जरूरत है. 3 चेंडू 6 धावा, 3 चेंडू 6 धावा. हा हवेत आहे आणि बाद आहे.
3 चेंडू 6 धावांमध्ये गडी केला 5.
लांब नाही लावला, कॅमेरा बंद.
आता 2 चेंडू 6 धावा. भाऊ 11 डोंबिवली विजयाचा सुगंध येतोय, खुशबू आ रही है जीत की, पण मॅच अजून संपली नाही, कारण अजून ते हरले नाहीयेत.
तू पुढे पुढे लाव.
सिक्सर लागली तर
ए भावा नको, अरे कॅमेऱ्यावर येतो.
नो. आणि फलंदाज बघा मागे बघतोय, कोच काय सांगतायत, वडील काय सांगतायत.
तिथे पुढे लाव मध्ये, मग
बिंदास, प्ले your game. हरलो तर हरलो, जिंकलो तर जिंकलो, आनंद घ्या, मजा घ्या. 2 चेंडू 5 धावा. हा खेसरा आहे, एक धाव मिळेल. आता 1 चेंडू 4, चौकाराची गरज. काय सांगितलं, काय सांगितलं याला? कान मंत्र काय दिलं असेल?
ड्रोन बघून लाव.
गो अँड हिट असंच बोललं पाहिजे. जा आणि कर. जर तरला क्रिकेटमध्ये महत्व नाही, काहीतरी कर याला महत्व आहे. काय किती सांगितलं ते बिचारा येडा झाला, त्याला आई वडील पण कधी समजत नसतील, एवढा तो येडा झाला बघा. बाप रे. 1 चेंडू 4 धावा. पुढे आला, एकच मिळेल. आणि इथे भाऊ 11 डोंबिवली या वर्षीचा चॅम्पियन, 14 वर्षाखालील वयोगटातील चॅम्पियन भाऊ 11 डोंबिवली. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि क्या बात आहे. आणि आपण पाहिलं खरं तर विजयाचा शंख.